नागरिकत्व दुरुस्ती कायदा म्हणजेच citizenship ammendment act या कायद्याचा मसुदा संसदेत सादर करून 5 वर्षे उलटलेत. या 5 वर्षानंतर देशभरात नागरिकत्व दुरुस्ती कायदा लागू करण्यात आलेला आहे. तोंडावर लोकसभा निवडणूक असताना CAA कायदा लागू होणं हे अतिशय महत्त्वाचं आणि परिणामकारक मानलं जाते. महत्त्वाचं म्हणजे या कायद्यात मुस्लिम समाजाचा समावेश करण्यात आलेला नाही. याच कारणामुळे हा कायदा मुस्लिमांच्या विरोधात असल्याची टीका होते. CAA कायदा लागू झाल्यापासून त्याबाबत येणाऱ्या सगळ्या बातम्यांच्या गर्दीत तुम्हाला CAA कायद्याबद्दल बेसिक माहिती असणं आवश्यक आहे आणि ती माहिती पुरवणं आमचं काम आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून CAA कायदा 10 मुद्द्यांमध्ये समजून घेऊयात. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय lagav batti. पहिलाच प्रश्न म्हणजे नागरिकत्व दुरुस्ती कायदा 1955 काय होता? याचं उत्तर म्हणजे नागरिकत्व कायदा 1955 हा भारतीय नागरिकत्वासंबंधीचा एक सर्वसमावेशक कायदा आहे, ज्यात भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठीच्या अटींची माहिती देण्यात आली आहे. या कायद्याअंतर्गत कुठलीही व्यक्ती आपलं भारतीय नागरिकत्व या 3 प्रकारे गमावू शकत होती. एक, जेव्हा कुणी स्वेच्छेने नागरिकत्वाचा त्याग करण्यास इच्छुक असेल तेव्हा. दुसरं, जेव्हा कुणी दुसऱ्या राष्ट्राचं नागरिकत्व स्वीकारतं. तिसरं, जेव्हा सरकार कुणाचं नागरिकत्व रद्द करतं. या कायद्यातील आणखी एक तरतुदीनुसार भारतात घुसखोरी करणाऱ्या लोकांना नागरिकत्व मिळू शकत नव्हतं. तसंच त्यांना त्यांच्या मायदेशी परत पाठवण्याची किंवा प्रशासनाने ताब्यात घेण्याचीही तरतूद होती. या कायद्यात आतापर्यंत 1986, 1992, 2003, 2005, 2015 आणि 2019 अशी 6 वेळा दुरुस्ती करण्यात आली आहे. यामध्ये 2019 सालात काही बदल करण्यात आलेत, जेणेकरून अर्ज करणाऱ्या लोकांना कायदेशीररित्या सोयीचं पडेल. दुसरा प्रश्न, नागरिकत्व दुरुस्ती कायदा 2019 हा काय आहे? तर 2019 मध्ये या नागरिकत्व दुरुस्ती कायद्यात बदल करण्यात आलेत. या कायद्याअंतर्गत बांगलादेश, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातील हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख या 6 धार्मिक अल्पसंख्याकांना भारताचे नागरिकत्व देण्याचा नवा प्रस्ताव करण्यात आला आहे. सद्यस्थितीत भारताचं नागरिकत्व मिळवण्यासाठी कुठल्याही व्यक्तीला भारतात किमान 11 वर्ष राहणं आवश्यक आहे. मात्र या कायद्यामुळे आता ही अट शिथिल होऊन 6 वर्ष करण्यात आली आहे. तिसरा प्रश्न, या CAA कायद्याअंतर्गत कोणाला नागरिकत्व मिळणार आहे? त्याचं उत्तर म्हणजे CAA अंतर्गत 31 डिसेंबर 2014 पूर्वी पाकिस्तान, अफगाणिस्तान, बांगलादेशातून धार्मिक कारणास्तव छळ झालेल्या पाकिस्तान, बांगलादेश आणि अफगाणिस्तानातून पळ काढलेल्यांना भारतात आलेल्या हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन समुदायाच्या लोकांना नागरिकत्व दिले जाईल. या 3 देशांतील लोकच नागरिकत्वासाठी अर्ज करण्यास पात्र असतील. चौथा प्रश्न म्हणजे याची नोंदणी कुठं करावी लागणार आहे?
या अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन असणार आहे. केंद्र सरकारने CAA संबंधित एक वेब पोर्टलही तयार केले. CAA बाबत अधिसूचना जारी झाल्यानंतर हे पोर्टल नोंदणीसाठी तयार झाले आहे. केंद्रीय गृह मंत्रालयानेही याची तयारी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार CAA या शेजारील देशांतील निर्वासितांना मदत करेल ज्यांच्याकडे कागदपत्र नाहीत. मंत्रालयाला पाकिस्तानामधून दीर्घकालीन व्हिसासाठी सर्वाधिक अर्ज आलेले आहेत. अर्जदारांना हे भारतात कधी आले याची माहिती द्यावी लागेल. ज्यांच्याकडे पासपोर्ट किंवा इतर प्रवासी कागदपत्र नसली तरीही ते निर्वासित या पोर्टलवर अर्ज करू शकणार आहेत. या अंतर्गत भारतात किमान 6 वर्ष राहणं आवश्यक आहे. त्यानंतर त्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व मिळू शकतं. इतर परदेशी लोकांसाठी हा कालावधी 11 वर्षांपेक्षा जास्त असेल. पाचवा प्रश्न म्हणजे या CAA कायद्याबद्दल कोणती शंका व्यक्त केली जाते? CAA ला NRC म्हणजेच राष्ट्रीय नागरिकत्व नोंदणी म्हणून पाहिलं जातं आणि यासाठीच एक प्रयत्न म्हणून पाहिलं जात असल्यामुळे परदेशी घुसखोर असं नाव देऊन मोठ्या संख्येने लोक बाहेर फेकले जातील अशी भीती लोकांना वाटत आहे. CAA नंतर NRC लागू झाल्यानंतर बांगलादेशी शरणार्थी मोठ्या संख्येने परत जातील अशी भीती शेजारील बांगलादेशात व्यक्त केली जात होती. पण CAA हा कायदा परदेशी लोकांना बाहेर काढण्याबद्दलचा नाही. अशा निर्वासितांसाठी विदेशी कायदा 1946 आणि पासपोर्ट कायदा 1920 आधीच लागू होत आहे. दोन्ही कायद्यांतर्गत कोणत्याही देशाच्या किंवा धर्माच्या परदेशी लोकांना भारतात प्रवेश करण्याची किंवा बाहेर काढण्याची परवानगी आहे. त्यामुळे CAA कायद्याचा बेकायदेशीर निर्वासितांना बाहेर काढण्याशी काहीही संबंध असणार नाहीये. सहावा प्रश्न म्हणजे सरकारला CAA कायदा लागू करणं महत्त्वाचं का वाटतं? नागरिकत्व कायदा 2019 आणण्याचा उद्देश अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानमधील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन धर्माच्या स्थलांतरितांसाठी नागरिकत्वाचे नियम सुलभ करणे हा आहे. म्हणजेच भारताच्या शेजारी असणाऱ्या मुस्लिम बहुसंख्य देशांतील गैरमुस्लिम स्थलांतरितांना नागरिकत्व देण्याचे नियम सोपे करण्यासाठी सरकारने हा कायदा आणला आहे. सातवा प्रश्न म्हणजे हा कायदा वादात का सापडला? या कायद्याद्वारे हिंदू, बौद्ध, जैन, पारशी, ख्रिश्चन आणि शीख या 6 धार्मिक अल्पसंख्याकांना नागरिकत्व दिलं जाणार आहे. पण यात मुस्लिम समाजाचा समावेश का नाहीये? मुस्लिमांना मुख्य प्रवाहातून बाजूला सारण्याचा प्रयत्न या कायद्याद्वारे केला जात आहे. हा कायदा मुस्लिमांच्या विरोधात असल्याची टीका होत आली आहे आणि म्हणून हा कायदा वादग्रस्त ठरलाय. आठवा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या कायद्यात मुस्लिमांना स्थान का देण्यात आलेलं नाही? यावर भाजपचं उत्तर असं आहे की केंद्र सरकार बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमधील प्रभावित अल्पसंख्याक समुदायांना CAA द्वारे मदत करणार आहे. या देशांमध्ये मुस्लिम समाज अल्पसंख्याक नसून बहुसंख्य आहे, त्यामुळे त्यांना CAA मध्ये समावेश करण्यात आलेला नाहीये. नववा प्रश्न म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर हा कायदा आणून भाजपला राजकीय फायदा काय होणार आहे?
डिसेंबर 2019 मध्ये संसदेने मंजूर केलेल्या नागरिकत्व दुरुस्ती कायद्याचे नियम अधिसूचित करण्यासाठी मोदी सरकारला 4 वर्ष आणि 3 महिने लागले. पण या निवडणुकीच्या तोंडावर हा कायदा मास्टर स्ट्रोक ठरणार हे भाजप जाणून आहे. कारण हा कायदा आणून भाजपला हिंदू मतदारांचा टक्का वाढवायचा असल्याचं मत राजकीय तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. तसंच राष्ट्रीय नागरिकत्व यादीतून बाहेर राहिलेल्या हिंदूंना याद्वारे पुन्हा भारतीय नागरिकत्व म्हणून मान्यता देणं सरकारला सोपं जाईल, असाही एक आरोप या कायद्याच्या अंमलबजावणीमुळे होतोय. असं सांगितलं जातं की बांगलादेशमधील हिंदू तसंच मुसलमान या राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित झाले आहेत. त्यामुळे विरोधकांकडून असा आरोप होतोय की भाजप सरकार या कायद्याद्वारे हिंदूंना कायदेशीररित्या आश्रय देण्याचा मार्ग सुकर करून आपला वोट बेस मजबूत करण्याचा प्रयत्न करत आहे, अशी विरोधकांची टीका होते. पण एक मात्र खरं आहे की या कायद्यामुळे मतांचं ध्रुवीकरण होऊन सत्ताधारी भाजप पक्षाला आपल्या बाजूने बहुमत मिळू शकतं. आणि शेवटचा प्रश्न म्हणजे या कायद्याचा कोणाला फायदा होईल आणि कोणाला तोटा होईल? भारताच्या शेजारील देशांमध्ये राहणाऱ्या लोकांना CAA चा फायदा होईल. पाकिस्तान, बांगलादेश किंवा अफगाणिस्तानमध्ये धर्माच्या आधारावर ज्या लोकांचा छळ केला जातो अशा लोकांना CAA द्वारे भारतीय नागरिकत्व सहज मिळेल. राहिला मुद्दा नुकसानीचा, तर या कायद्याच्या आधारे शेजारील देशांतील लोकांच्या भारतात येण्यामुळे भारताची लोकसंख्या वाढेल. आधीच भारताची लोकसंख्या वाढतच जाते, त्यात या कायद्यामुळे शेजारील देशातून लोक येण्याने देशाच्या संसाधनांवर दबाव वाढेल. त्याचा फटका देशातील जनतेलाच बसणार आहे. या माहितीतून तुम्हाला CAA कायद्याबद्दल महत्त्वाची माहिती मिळालीच असेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? CAA कायद्याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आमच्या Lagav Batti या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.